नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी डिझाईन आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही अनेक कलरमध्ये विणता येते. मी इथे तीनच कलर वापरलेले आहेत. सुलट बाजूने ही याप्रमाणे दिसते आणि उलट बाजूने ही याप्रमाणे दिसते. ही थ्री डी वीण आहे, खूप ठसठशीत उठावदार दिसते. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण आठ ओळींची आहे आणि ही वीण विणण्यासाठी चार अधिक तीनच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाहीयेत. ही वीण विणण्यासाठी तुम्ही शिल्लक राहिलेल्या लोकरीचा सुद्धा उपयोग करू शकता. पहिली ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला, ज्या धाग्याने आपण ओळ विणणार आहोत तो धागा या दोन धाग्यांच्या असा खालून घ्यायचा, म्हणजे ते धागे पुढे पुढे येत जातील. पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे विणायचं आहे. तीन टाके सुलट विणायचे, एक टाका याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा. धागा बाहेरच असणार आहे. तीन सुलट, एक उचलायचा. याप्रमाणे कंटिन्यू करायचं आहे शेवटपर्यंत. याप्रमाणे विणत जायचं आहे. शेवटी तीन सुलट येतात. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला, पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. धागा आत घ्यायचा, तीन टाके उलट विणायचे. हा जो उचललेला टाका आहे तो पुन्हा न विणता याप्रमाणे उचलून घ्यायचा आहे. धागा आतल्याच बाजूला आहे. हेच शेवटपर्यंत रिपीट करत जायचं आहे. तीन उलट, एक न विणता याप्रमाणे उचलून घ्यायचा. तीन उलट, एक याप्रमाणे उचलून घ्यायचा. हेच शेवटपर्यंत रिपीट करायचं आहे. शेवटी तीन उलटच येतात. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. यामध्ये हा व्हाईट जो कलर आहे तो कॉमन कलर आहे. ही वीण विणताना तिसरी आणि चौथी ओळ आणि सातवी आणि आठवी ओळ ही व्हाईटनेच येईल. तर आता व्हाईट धागा घ्यायचा आहे. तिसरी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला, पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. एक टाका उलट विणायचा, एक टाका उलट, एक टाका सुलट. याप्रमाणे हे विणत जायचं आहे. एक उलट, एक सुलट. इथे आणखीन एक सूचना अशी आहे की हे जे उचललेले टाके आहेत ते टाके सुलटच विणायचे असतात आणि ते सुलटच येतात. तर हे पहा, एक उलट, एक सुलट, एक उलट. हा जो टाका आहे उचललेला तो आपोआप सुलटच नेहमी येतो. तर याप्रमाणे ही ओळ पूर्ण करायची आहे. हेच रिपीट शेवटपर्यंत करत जायचं आहे. एक उलट, एक सुलट, एक उलट, एक सुलट. शेवटचा टाका हा उलटच येईल. त्यानंतरचा टाका एजिंगचा आहे. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. ही ओळ पूर्ण उलट विणायची आहे. सगळे टाके उलट विणायचे. सगळी ओळ उलट विणून झालेली आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण झाली. चार ओळी झाल्यानंतर हे डिझाईन इथं असं दिसेल. दुसरा कलर घ्यायचा. पाचवी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. एक सुलट, एक याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा, तीन सुलट, एक याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा. पहिली ओळ आणि पाचवी ओळ ही सारखीच असणार आहे, फक्त सुरुवात इथे वेगळी असणार आहे. सुरुवात मात्र एक सुलट एक उचलायचा आणि त्यानंतर हे रिपिटेशन असणार आहे. तीन सुलट एक उचलायचा, पुन्हा तीन सुलट एक उचलायचा, याप्रमाणे शेवटपर्यंत रिपिटेशन असणार आहे. शेवटी तीन सुलट एक उचलायचा, शेवटचा टाका पुन्हा सुलट येईल, त्यानंतरचा टाका एजिंगचा आहे. पाचवी ओळ पूर्ण झाली. सहावी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. इथे व्हाईट टाके जे दिसतात ते उचलून घ्यायचे आहेत आणि हे जे ऑरेंज आहेत ते उलट विणायचे आहेत. दुसरी आणि सहावी ओळ एकसारखीच असणार आहे, म्हणजेच कलरचे जे टाके आहेत ते उलट विणायचे आणि व्हाईट टाके आहेत ते न विणता उचलून घ्यायचे. शेवटी एक उचलायचा, एक उलट, शेवटचा टाका एजिंगचा आहे. सहावी ओळ पूर्ण झाली. सातवी ओळ आता व्हाईटनेच येईल. सातवी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. एक उलट, एक सुलट. तिसरी आणि सातवी ओळ एकसारखीच असणार आहे. एक उलट, एक सुलट. या ओळीमध्ये हा उचललेला टाका आहे तो आपोआप सुलटच येतो आणि तो सुलटच विणायचा आहे. एक उलट, एक सुलट, एक उलट. हे पहा, हा उचललेला टाका आहे तो सुलटच आहे. याप्रमाणे ही ओळ पूर्ण करत जायची आहे. शेवटी एक उलट, एक सुलट, शेवटी एक उलटच येईल. शेवटचा टाका एजिंगचा आहे. सातवी ओळ पूर्ण झाली. आठवी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. ही ओळ चौथ्या ओळीप्रमाणे पूर्ण उलट विणायची आहे. सगळे टाके उलट विणायचे. सगळी ओळ उलट विणलेली आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. आठवी ओळ पूर्ण झाली. याच आठ ओळी रिपीट केल्या की ही डिझाईन विणली जाते. तर यामध्ये हा जो मेन कलर आहे, जो व्हाईट आहे, तो प्रत्येक दोन ओळीनंतर त्या कलरने विणायचा आहे. पहिल्या दोन ओळी या ग्रीनने झाल्यानंतर दोन ओळी व्हाईटच्या असतील, म्हणजे चार ओळी झाल्या. पुन्हा दोन ओळी दुसऱ्या कलरच्या येतील, म्हणजे पाचवी आणि सहावी ओळ, आणि पुन्हा सातवी आणि आठवी ओळ ही व्हाईटने येणार आहे. याप्रमाणे हे विणकाम असंच चालू ठेवायचं आहे. तुम्हाला यामध्ये कितीही कलर वापरता येतात. ही वीण तुम्ही क्राफ्टसाठी, बाळाचे स्वेटर्स, लेडीज जॅकेट तसेच हाफ स्वेटर्स यासाठी वगैरे वापरू शकता. मिक्स अँड मॅचसाठी सुद्धा ही वीण छान दिसते, एकदम उठून दिसते ही वीण. वेगवेगळ्या कलरचे कॉम्बिनेशन करून तुम्ही वेगळा इफेक्ट तुमच्या विणकामाला देऊ शकता. तर आशा आहे की ही डिझाईनसुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.